पंढरपूर टेंबुर्णी रोडवर असलेल्या अहिल्या पुलावर मोठे खड्डे पडल्याने वाहतुकीची कोंडी तसेच या खड्ड्यांमुळे या पुलावर अनेक अपघात झालेत त्यामुळे अनेक निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नसल्याने पंढरपुरातील समाजसेवक सूरज राठी यांनी अनोखे आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केलाय सूरज राठी यांनी अहिल्या पुलावर पडलेल्या खड्ड्यांची फुले टाकून पूजा केली आहे व आता तरी या खड्ड्यांपासून आमच्या पंढरपूरकरांची सुटका करा अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे ओम खड्डे देवाय ओम खटे वास्तू देवाय दे न जनतेचा अपघात होऊ दे नमहा अपघातामध्ये बळी जाऊ दे त्यानंतर अधिकाऱ्याला जाग येऊ दे पण अधिकाऱ्याला अपघातापूर्वी जाग न येणारा पंढरपूरच्या अधिकाऱ्याचा आम्ही या ठिकाणी पूजेच्या माध्यमातून स्वागत करतो ओम नम ओम खड्ड देवाय नम ओम खड्डे स्वस्त देवाय नमहा देव खड्डे नमाच्या खड्ड्याच्या नावाद चांग मला मोठे खड्डे पडू दे पंढरपुरात पंढरपूर आहे का खड्डेपूर आहे हे लोकांना कळू द्या म्हणून विधीच्या माध्यमातून खड्ड्याचं त्या ठिकाणी आम्ही विधी करतो आहे ओम नम खड्डे देवाय नम माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे लोक देवाचा विधी करतात पण मी एक समाजसेवक सूरजराठी नात्या या नात्याने खड्ड्याचा विधी केलेला आहे कारण हजारो लोक या पुलावरून येता करतात त्यांचे अपघात होतात अपघाताला कारण ठेवतो हा खड्डा आणि हा खड्डा मृत्यूला निमंत्रण देतो म्हणून माझी एक कविता आहे खड्ड्या खड्ड्या मोठा हो खड्या खड्ड्या मोठा हो खड्ड्यात गाडी जाऊन कुणाचं तरी अपघात हो आणि अपघात झाल्यानंतर अधिकाऱ्याला जाग येऊ हो। असं म्हणलं तरी काय वावगत ठरणार नाही कारण हा खड्डा अहिल्या पुलावरील अशा अनेक खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे लोकांचा बळी जात आहे तरी या खड्ड्याकडे आणि ह्या अहिल्यापुलाकडे पंढरपुरातलं अधिकारी प्रशासन लक्ष देत नाही कारण आम्ही वारंवार त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरीही अधिकारी दखल घेत नाहीत म्हणून आज अनोख्या पद्धतीनं मला या खड्याचा विधी करावा लागला आणि विधी करून अधिकाऱ्यांना जाग आणून देण्यासाठी हे पूजा मी केलेली आहे आणि माझी परत एकदा विधी आहे ओम खड्डे देवाय नमः खड्डे अधिकाराय नमः खड्ड्याचं ठेकेदार निघू दे नमहा कॉन्ट्रॅक्ट मोटर निघू दे त्यातल्या कामाचा भ्रष्टाचार होऊ दे निकृष्ट दर्जाचं काम होऊ दे अशा पद्धतीचं कुठलंही निकृष्ट काम तुम्ही करू नका कारण त्या ठिकाणी अहिल्या पुलावरून अनेक लोकांचं त्या ठिकाणी जा दुर्मी असताना म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला माझी लोटांगण घालून विनंती आहे की बाबा तुम्ही अहिल्या पुलाकडे लक्ष द्या अहिल्या पुलावरती पडलेले खड्डे त्या लोकांना खड्ड्याचा त्रास सहन करावा लागतोय त्याकडे तुम्ही लक्ष द्या माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे पोट तिडकीने सांगतोय की आहिल्या पुलाकडे लक्ष द्या एखाद्याच्या बळी गेल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे का एवढीच माझी विनंती आहे आणि जर माझ्या ह्या विधीची दखल न घेऊन जर आहिल्या पुलावरील जर तुम्ही काम नाही केलं तर मी आईल्या पुलावरून जलसमाधी घटनाशिवाय आता स्वस्थ बसणार नाही कारण जनतेचे हाल जनतेचे होणारे त्रास आता आम्ही सण करणार नाही म्हणून अनुच्या पद्धतीनं नग्न बसून अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतोय मी आज म्हणून तुम्हाला आमची या ठिकाणी होणारी अडचण ते तुम्ही दूर करावी म्हणून तुम्हाला एवढी विनंती करतो आणि माझा हा विधीचा कार्यक्रम संपला अनेक फुलावरचे खड्डे आहेत त्या ठिकाणी मी फुलं टाकून तुमचा विधीचा आणि या खड्ड्याचं स्वागत करतो आहे धन्यवाद